फणस आहे, त्याला पाहू शकता किती फणस लागले, तसे भरपूर लागले. आणि बाकीचे होते ते वांद्राने खाल्ले, ते ह्याचे आता दोन तीन असे छोटे आहेत ना, ते काढून घेता. हा फणस ना भरपूर असं पावसाळ्यापर्यंत असतं, म्हणजे जुलैपर्यंत असतं. तर आता मुंबईला ह्यापर्यंत हे काढून घेता. आता फणसा सगळे माकडाने खाल्लं ना, ते बघा भरपूर फणसा तयार होतील तर लग्नाच्यामुळे यायला नाही भेटला, तर सगळे काढून टाकले. तर वरती पण पिकलेले खाल्लेले दाखवते तुम्हाला. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहेत सगळे, मजेत ना? आणि गावी आता सगळी जोतो माणसं ज्याच्या कामाला लागल्यात, कारण अगोदरची अशी बरीचशी कामं असतात त्या लागल्या त्यांना. तुम्ही पाहू शकता गावचं वातावरण इकडे पाहू शकता. बघा कसला नजारा लय भारी दिसतं, एक नंबर असा. आणि तिकडे खलाटे अशी. आता आपण जाऊया कंपाऊंडामध्ये आणि कंपाऊंडामध्ये फणस पण होते, पण आहेत की वांदराने खाल्लेले आहेत ते पाहूया. हे सुद्धा येतात सोबत, हे बघा. आणि दादा पण ते पाणी पण नेतं आणि ते कलमाना पण पाणी घालायचे. ते बघूया असलं तर घालू, नाही तर नेतं तर थोडं थोडं घालू. आणि नंतर जोपर्यंत आम्ही गावी आहो ना तोपर्यंत थोडासा डरमाने पाणी घालू. तर चला इकडे आपला हे साईडला घर असा. या पिशवीत अशा पाण्याचे बॉटल पण घेतले भरून, इथं कोयते घेतले आणि मी निघाले आता इकडून. चल तू ये. छान अशी सदाफुले एक नंबर मस्त अशी वाटते रस्त्याला. हा हे दुर्वा पण कसला भारी आहे बघ. मस्त इकडं असं आमचा होलीचा परिसर नाही, तिकडे छान अशी केळीचा बन आहे. त्या बघा हा केळीचा बन, मस्त केळी आल्या तिकडं. तर ऊन जरा कमी आहे आता, वातावरण कसं आबूट आबूट आहे. आणि बघूया आता फणस असले तर बरं होतील. सगळे लोक बोलतात वांदराने खाल्लं, आता बघूया. इकडे वांदराने अशा फणसाच्या आटला काढून टाकलेल्या पाहू शकता. म्हणजे ती बघा आमची माणसं चालली रानात कामाला, गावची मंडळी आहे. सगळी डोंगरातून कामावर जाते. बघा रस्ता आहे आमच्या पायवाट आहे.
कांटा की इथून जातात.
हो, त्या रस्त्याने जातात. आम्ही आता कंपनीमध्ये पोचलेलो आहोत आणि फणसा सगळे माकडाने खाल्लं ना, ते बघा भरपूर फणसा तयार होतील तर लग्नाच्यामुळे यायला नाही भेटला, तर सगळे काढून टाकले. तर वरती पण पिकलेले खाल्लेले दाखवते तुम्हाला. इथं आमचे तीन फणस आहेत टोटल. हा एक, हा वेगळा फणस आहे, हा पण वेगळा आहे आणि तो पण आहे. पण त्याच्यावर भरपूर फणस पण लय उंचावर तर कोण काढणार. तर मंडळी हे बघा इकडे पाहू शकता, हा बघा फणस हा पिकलेला झाडावरती, हा माकडाने खाल्लेला पूर्ण. चांगला फणस हा पण मस्त. कॅमेरा बघा, हे सगळं असं भरपूर सगळ्या बघ खाल्लेलं माकडाने सगळं फणस सगळं भरपूर असे छोटे छोटे ह्याच्यात फळ छोटा छोटाच आहे. तर इकडे पण भरपूर आले तसे. इथं पण एक खाल्लेला फणस आहे.
हा बघा, हा पण खाल्लेला फणस आहे माकडाने, सगळ्यांनी खाल्लेलं. वरती पण आहेत ते बघा, वरती पण भरपूर खाल्लेले आहेत. असं फणस आहेत सगळं. असं तयार झालं का नाही बघायचं, हा लगेच तयार होतं. असं काटं मोठं झालं म्हणजे तयार झालं आहे बघा. हे कवडे आहेत, हे भाजीसाठी आहेत. तर बघूया काय काय ते. हा पण खाल्लेलं आहे माकडाने पूर्ण. त्या फणसावर बघाल ना, असं छोटे छोटे फणस आहेत सगळे, वरपर्यंत आहेत ते बघा कितीतरी. आणि इथं बघाल ना, हा मोठा फणस आहे बघा, तयार झाला. हा बघा, हा दुसरा फणस आहे. आपले स्वतःचे फळझाडं असली ना, फणस, आंबे, काजू, की तो आनंदच काय वेगळा असतो. कारण कधी पण जायचं, स्वतः फणस काढून आणायचे आणि आपल्या घरी घ्यायचे. कायच नसला तर मग कोण देईल तेव्हा खायचे. तर तसा नाही, आंबे, कलम, जी पण काय गावी कोकणात झाडं पिकतात ते आपले स्वतःचे असली ना, काही टेन्शनच नाही. मस्तपैकी असा बिंदास यायचा, फणस काढायचे आणि घेऊन जायचा. ना चांगली मेहनत कर, पाणी घाल तो, ते पातीना पण थोडा थोडा घाल दादा, पातीना पण घाल. चायचे पात आहे, त्याला पण असं थोडं थोडं पाणी घालताय सगळीकडं. ते पण घालतात तिकडे ते बघा. चला आता आपण पण जाऊया खाली. चला, मी पण खाली जाते. काजूला ना कलमाला पाणी घालून झालं. इकडे फणस आहे आमचा, इथे पण फणस भरपूर आहेत आमचे. हे खाली पण मस्त वाटतं जरा झाडं बघून भारी वाटतं, एक नंबर. हे खाली मस्त वाटतं. हे थोडं उरलेलं पाणी आहे ते चहाच्या पातीला घालतं. बघा, हा तो खाली एकाने पकडा. आम्ही आता हा फणस काढतो. इकडे आमचा फणस बघा कसे काढतात दोघं जण. सावकाश कापा. बाबा खाली चटका. आला, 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 आला.
शांती घ्या, आता कशाला?
पडाय नको म्हणून आम्ही ही आयडिया केली बघा. दाखवा.
डायरेक्ट.
तर पाहू शकता मंडळी, मस्त असा कंपनामध्ये आम्ही आलो, झाडांना पाणी वगैरे घातला आणि फणस काढला. फणस बघायला असा तयार झाला. हा बघा, जड बघा, मोठा बघा किती आहे फणस. मस्त घरचा फणस. फणस तयार बघायचं असेल ना, आपण मुंबईला बघा फणस वड पौर्णिमेला विकायला असतात ना, तर तयार बघायचं असलं तर हे काटे असतात ना, फणसाचे काटे आहेत, तर ते असे रुंद झाले म्हणजे तयार आहे. हे बघा, रुंद झालेले आहेत. आणि असे एकदम जवळजवळ असले की एकदम असतात ना जवळ, मग तयार नसतात. आणि ह्याचा आवाज असा येते बघा, आणि पिकल्यानंतर त्याचा आवाज असा वेगळाच असा धबधब असा आवाज येतो. तर हा तयार फणस आहे आणि बघूया आता पिकल्यानंतर आपण त्याला बघू. तर ह्याच्या आधी सुद्धा मी एक फणस घरी घेऊन गेलेला आहे, तो आता पिकला असला तर बघू. आणि हा जेव्हा पिकल ना तेव्हा ह्याचे सुद्धा आपण व्हिडिओ करू. तर ह्याचे बघूया काय थोडेसे 2-3 घेता, भाजी पण करायची आहे. आता बघूया वेळ भेटेल तसा. हा फणस आहे, त्याला पाहू शकता किती फणस लागले, तसे भरपूर लागले. आणि बाकीचे होते ते वांदराने खाल्ले, ते ह्याचे आता 2-3 असे छोटे आहेत ना ते काढून घेता. हा फणस ना भरपूर असं पावसाळ्यापर्यंत असतं, म्हणजे जुलैपर्यंत असतं. तर आता मुंबईला आपण हे काढून घेता आता. हा बघा छोटासा घेतलाय, हा भाजीसाठी घेतलाय, ह्याची भाजी बनवूया. तर पाहू शकता मंडळी, इथं आम्ही फणस काढता काढता इकडे आला पाऊस आणि छोटे छोटे मस्त फणस अशी भाजीला काढले ती बघा मस्त. ऊन होता, नंतर आबूट आला आणि आता पाऊस आला, लय भारी वाटतंय, छोटा छोटा पाऊस आहे.
एक अर्ध्या तासामध्ये 3 मोसम बघायला भेटलं.
हो.
एक
तर चला हे फणस इथं भरून घेते ह्याच्यामध्ये. तर बघा मंडळीकडे पाहू शकता आम्ही आलो कंपाऊंडामध्ये, झाडांना पाणी घालाय. तर पाऊस बोलला आता नको पाणी घालू, मी आला भरपूर पाऊस असा येईल आणि बरं वाटलं. गावी आल्यावर 2 वेळा पाऊस आलेला, तर मग त्यामुळे जरा कलमाला पाणी भेटला. तर असं आम्ही आलो कंपाऊंडामध्ये आणि झाडांना पाणी घातलं, फणस काढले.
बरोबर वाटतं.
आणि पिकल्यानंतर आपण बघूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद, बाय बाय.
आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी विसरू नका. बाय.